नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बोलणार आहोत एक खूप महत्त्वाचा आणि बहुतेक महिलांना कन्फ्यूज करणारा विषय, म्हणजे आपल्या बॉडी टाईपनुसार कोणती साडी बेस्ट दिसते. अनेक वेळा आपण साडी खूप सुंदर दिसते म्हणून घेतो, पण घातल्यावर तितकी सुंदर दिसत नाही. याचं कारण म्हणजे ती साडी आपल्या शरीराच्या प्रकाराला सूट होत नाही. चला तर मग आज आपण सविस्तर जाणून घेऊया कुठल्या बॉडी टाईपला कोणती साडी, कोणतं fabric, कोणतं print आणि कोणती ड्रेपिंग स्टाईल सर्वात सुंदर दिसते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी मी 5 प्रीमियम साडी स्टायलिंग टिप्स देणार आहे. नंबर 1, बॉडी टाईप ओळखा. सुरुवातीला आपण आपला बॉडी टाईप ओळखायला हवा. सर्वसाधारणपणे 5 प्रकार असतात. पियर शेप, खालचा भाग जास्त आणि कमरेच्या वरचा भाग निमुळता, म्हणजेच पियरसारखा. Apple शेप, पोटाचा भाग गोल आणि वरचा भाग हेवी. Rectangle शेप, शरीर सरळ आणि कर्व्स कमी. Hourglass शेप, बस्ट आणि हिप्स सारखे, कंबर निमुळती. इन्व्हर्टेड ट्रायंगल बॉडी शेप, यात वरचा भाग रुंद आणि खालचा भाग अरुंद. या प्रकारामध्ये तुम्ही कुठे बसता हे ओळखा. नंबर 2, पियर शेप असणाऱ्या महिलांना कोणत्या साड्या चांगल्या दिसतात? Chiffon sari, georgette sari, soft tissue किंवा ऑर्गेन्झा, पण हलक्या बॉर्डरमध्ये. प्रिंट कसे असावेत? तर लहान प्रिंट, हलका बॉर्डर आणि वरच्या बाजूला हेवी वर्क असलेला पल्लू. या महिलांनी कोणत्या साड्या टाळाव्यात? जाड कापड, बनारसी हेवी, खूप मोठी बॉर्डर व मोठ्या फुलांचे प्रिंट. नंबर 3, Apple शेप बॉडीसाठी. या बॉडी टाईपमध्ये पोटाचा भाग प्रॉमिनंट असतो, म्हणून आपल्याला त्या भागाला स्ट्रीमलाईन करायचे आहे. या बॉडी शेपसाठी कोणत्या साड्या उत्तम? तर कॉटन ब्लेंड साड्या, स्टीप बट थिन क्रेप साड्या, सिल्कच्या सॉफ्ट साड्या.
साड्या.
कोणत्या साड्या टाळाव्यात? ऑर्गेन्झा, टिश्यू, भारी काम असलेल्या साड्या, यामुळे पोट जास्त दिसते. या महिलांना स्लीव्ज किंवा एल्बो स्लीव्ज ब्लाऊज खूप सुंदर दिसतात. नंबर 4, Rectangle स्ट्रेट बॉडी. यात कर्व्स कमी दिसतात, म्हणून आपण साडीच्या मदतीने कर्व्स क्रिएट करू शकतो. कोणती साडी उत्तम? कांजीवरम, बनारसी, कॉटन सिल्क, डलटोन साड्या, प्रिंट, मोठे फुलांचे प्रिंट, भारी बॉर्डर, हेवी जरी वर्क. नंबर 5, Hourglass बॉडी. हा सर्वात बॅलन्स बॉडी टाईप आहे. बस्ट, वेस्ट, हिपचे रिॲक्शन परफेक्ट असते. या महिलांना सर्व साड्या सुंदर दिसतात. Chiffon, georgette, Kanjeevaram with broad border, organza for soft silk. कंबर हायलाईट करण्यासाठी कमर बेल्ट वापरू शकता. डीप राऊंडने ब्लाऊज खूप अट्रॅक्टिव्ह. नंबर 6, इन्व्हर्टेड ट्रायंगल बॉडी शेपसाठी कोणत्या साड्या नेसायला हव्यात?
दिसतो.
हलक्या आणि लहान बॉर्डर असलेल्या साड्या नेसायला हव्यात. सॉफ्ट सिल्क आणि लायननच्या साड्या नेसायला हव्यात.
अशा.
साड्यांना थोडा व्हॉल्यूम असतो. नंबर 7, प्रीमियम स्टायलिंग टिप्स. या टिप्स तुमचा साडी लुक डबल सुंदर करतील. ब्लाऊज फिट परफेक्ट असणे आवश्यक आहे. हेवी इयरिंग्स प्लस हलका नेकलेस, परफेक्ट बॅलन्स. फुटवेअरने उंची 1 ते 2 इंच वाढ. मैत्रिणींनो, या साऱ्या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर तुम्ही घातलेली साडी तुमच्यावर दुप्पट सुंदर दिसेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच आणखीन फॅशन गाईडसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.